नमस्कार, मी Advocate Parikrama Khot, Sapient Law Chambers या लॉ फर्मची मी संस्थापिका. सावित्री वदते या सावित्रीबाई फुलेंनी लिहिलेल्या कविता मालिकेत आज त्यांची शिकण्यासाठी जागे व्हा ही कविता मी आपल्यासमोर सादर करते आहे. उठा बंधूंनो अतिशूद्रांनो जागे होऊन उठा, परंपरेची गुलामगिरी ही तोडणेसाठी उठा बंधूंनो शिकणेसाठी उठा. गेले मेले मनु पेशवे अंगलाई आली, बंदी मनूची विद्या घेण्या होती ती उठली. ज्ञानदाते इंग्रज आले विद्या शिकून घ्या रे, ऐसी संधी आली नव्हती हजार वर्षे रे. मुलाबाळांना आपण शिकवू आपण सुद्धा शिकू, विद्या घेऊन ज्ञान वाढवणी नीतिधर्म ही शिकू. नसा नसातून ईर्ष्या खेळू विद्या मी घेईन, शूद्रत्वाचा डाग हा माझा निपटून मी काढीन. राज्यात बळीच्या आम्हास विद्या घडो, यशाची आमुच्या दुदुंभी नगारे झडो. इडा पिडा टळो या कारे भटना पडो, असे गरजुनी विद्या शिकण्या जागे होऊन उठा. परंपरेच्या बेड्या तोडून शिकण्यासाठी उठा बंधूंनो शिकण्यासाठी उठा.